एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त, मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा नवीन अशा माझ्या ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये. तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा, म्हणजे अश्विन पौर्णिमा याची समाप्ती होते आणि जो आपला कार्यक्रम असतो, म्हणजे वर्षावासाचा जी सुरुवात होते, ती आजची समाप्ती आहे. आणि आजच्याच दिवशी आपण विहारामध्ये आज कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमासाठीच मी आज तयार झालेले आहे आणि आपल्याला विहारामध्ये जायचं आहे. तर मस्त असा कार्यक्रम होणार आहे. आता नुकताच आपला दसरा म्हणजे धम्मचक्र प्रवर्तन दिन आपण सेलिब्रेट केलेला आहे, साजरा केलेला आहे. त्यानंतर उरले तर सत्कार वगैरे देखील होणार आहे आज. तर बघूया आपण कशा प्रकारे, कुठल्या प्रकारे आजचा कार्यक्रम हा तिकडे हे करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे माझी साडी ही कशी वाटते नक्कीच सांगा मला. सो ठीक आहे. सो मला तर खूप आवडली आणि साडी जिने मला दिलेली आहे ती म्हणजे जागृती. So thank you so much जागृती. आणि साडी सर्वांनाच आवडली, सर्वांनी फार असं कौतुक केलं की खरंच खूप छान अशी साडी आहे म्हणून. आणि निर्वीकडे बघा आहे, बुफे आहे, तिला मला जो मिळालेला आहे. तर ठीक आहे. सो चला तर मग आपण
पोचलो विहारामध्ये आणि त्यानंतर इथं बघू शकता, विहारामध्ये अजून कोणी आलंच नव्हतं. आम्ही जावा दोघे आलो होतो आणि पोरं आले होते आणि बाकीच्या खुर्च्या खाली होत्या. त्यानंतर म्हटलं लगेच लगेच आपण फोटो काढून घेऊया. तर लगेच माझ्या जाऊबाई तयारीतच होत्या, चष्मा वगैरे काढला आणि काढ फोटो काढ तर पटापट. त्यानंतर लोक सगळेजण गेल्या पूजेसाठी तयारी करण्यासाठी. फुल पुष्प वगैरे अर्पण केले, हार वगैरे घातले, मेणबत्ती अगरबत्ती प्रज्वलित करण्यासाठी सगळ्यांना पुढे बोलवलं होतं. त्यानंतर वंदन केलं सर्वांनी आणि एकत्रित थांबले, कारण की विहार खुर्च्या वगैरे मांडल्या असल्या कारणाने जास्त काय तिकडे हे करायला मिळत नव्हतं. तर वधूवर आणि दोन मुली, निर्वी बसली होती माझ्या बाजूला. तिला जा जा तर काय ती काय गेलीच नाही. त्याच्यामुळे चौघं जणांनीच तिकडे तयारी केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोला पुष्पहार अर्पण घातला. त्यानंतर ताईने अगरबत्ती मेणबत्ती वगैरे प्रज्वलित केली तिकडे आणि नंतर सर्वजण तयारीतच होते की आणि उशीर पण थोडाफार झाला होता, कारण की आज कोजागिरी पौर्णिमा होती, त्यानिमित्ताने पाऊस पण थोडाफार पडला होता आणि त्याच्यामुळे सगळं बाहेर ओलं झालं होतं. निर्वीची इथे धावपळ जाण्याची. बघू आता जर अगरबत्ती मेणबत्ती लावतायत ते. आणि पाऊस पण त्यानिमित्ताने पडला पण आणि उपस्थिती थोडी कमीच होती जेव्हा आपण सुरुवात केली होती आणि नंतर हळूहळू सगळं विहार पूर्ण भरून गेलं होतं. इकडे फोटो काढण्यासाठी मिलिंददादा सज्ज होता आणि अशा प्रकारे सर्वांनी पंचांग प्रणाम केला आणि हे करून घेतलं गुडघ्यावरती बसून.
पाया पडले, तर मला काय ते करता नाही आलं. मग वेगवेगळे पडले, सगळ्यांना जसं वाटत होतं तसं. मग माया बाप बेटी पडल्यानंतर मग गुड्डीने पण साष्टा हे केलं आणि त्यानंतर सर्वजण आपापल्या जागी जाऊन बसून नंतर आम्ही मग पूजेला सुरुवात केली. सो आता आपण विहारातच आहोत आणि सर्वजणांचा एकत्र कुटुंबिक फोटो काढण्यासाठी सर्वजण सज्ज झालेले आहेत. त्यानंतर आता आपण पूजेला सुरुवात करत आहोत. सर्वांनी हात जोडले होते आणि पूजा आता स्टार्टच होणार होती. आणि चला तर मग पूजेला सुरुवात करूया.
Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī Sikkhāpadaṃ samādiyāmi.
Sādhu, sādhu, sādhu. Buddha puja.
Vaṇṇagandhaguṇopetaṃ etaṃ kusumasantati pūjayāmi munindassa sirīpādasaroruhe. Pūjemi buddhaṃ kusumenanena kuyena metena labhāmi mokkhaṃ. Pupphaṃ vilāyati yathā idaṃ me kāyo tathā yāti vināsabhāva. Ghanasārapadīpena dīpena tamadhaṃsinā trilokadīpasambuddhaṃ pūjayāmi tamonudaṃ. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā sugandhinā gandhena pūjayāmi tathāgataṃ. Buddha dhamma ca saṅgha sugatattanubhavā dhātuyo dhātugabhe laṅkāya jambudīpe tidasapuravare nāgaloke ca thūpe sabbe buddhassa bimbe sakalatassi kesalomādidhātu vande sabbe buddhaṃ dasabalatanujaṃ bodhicetiyaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabba sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sāraikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā.
Sakalaviddhā
vidhurañāṇaṃ devarūpaṃ suji.
कार्यसमितीबद्दल सर्वप्रथम आभार मानतो. पण अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण जेव्हा सुरुवात केली ती
हो, इकडे बघू शकता की ग्रंथपठण जे आमच्या विहारामध्ये होत असतं, प्रत्येकाला वर्षवासाचा हा सुरुवातीचा कालावधीपासून ते समाप्तीपर्यंत जे ग्रंथपठण जे मला सांगण्यात आलं होतं आणि गेल्या 3-4 वर्षापासून मी ग्रंथपठण करत आहे. त्यानिमित्ताने आमच्या शाखा क्रमांक 554चे सर्व पदाधिकारी यांनी सन्मानित केलं मला आणि माझ्या मिस्टरांना. तर तो हा खास क्षण म्हणजे म्हणतात ना आपल्या समाजाच्या वतीने तर शाल, पुष्प, हार आणि छान असं मला भेटवस्तू देखील मिळालेली आहे. तर खरंच खूप हा क्षण माझ्यासाठी खूप मोलाचा होता, माझ्याबरोबर माझ्या मिस्टरांचा देखील. आणि हे क्षण वारंवार येत राहावे असं नेहमी प्रत्येकाला वाटतच असतं. तर आजचा क्षण हा माझ्या वाट्याला आला होता. तर खरंच खूप तथागतांचे आभार मानते, बाबासाहेबांचे आभार मानते की हा इतका मोलाचा क्षण हा माझ्या वाटेला आला त्याबद्दल. आणि सन्मानित केलं मस्तपैकी. आणि त्याचप्रमाणे आपल्याला हे मला पुस्तक देखील भेटवस्तू म्हणून मिळालेली आहे आमच्या अध्यक्षांच्या हातातून. आणि त्यानंतर आपण इकडे बघत असाल तर ही साडीसुद्धा खूप सुंदर वाटते मला. जागृतीचे आभार मानते की जागृतीने ही साडी माझ्या सुपूर्त केली, कारण की मला व्हाईट साडी ही हवीच होती आणि खूप छान अशा प्रकारे तिने मला दिलेली आहे. आणि म्हणतात ना, त्यानंतर सर्व मान्यवरांचे आभार मानते. आणि त्याचप्रमाणे वर्ष आपला जो दसऱ्याचा कार्यक्रम म्हणजे धम्मचक्र प्रवर्तन दिन जो झाला होता, त्या दिनाच्या निमित्ताने सर्वांनी जो हातभार लावला होता आपल्या शाखेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने, त्यांचे सर्वांचे आभार मानण्याचा हा कार्यक्रम आजचा होता. मग त्या सर्वांची नावं इतके उद्गारली गेली होती. त्यानंतर नाव यांचं उद्गारलं होतं ते म्हणजे आपले हरिभाऊ आणि स्वातीबाई. तर या दोघा उभयंतांचे देखील आभार मानण्यात आले. त्यांना देखील फुलाची पाकळी देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. इकडे मोबाईल पकडत होते आमचे आरू, त्याच्यामुळे कॅमेरामॅनचे फोटोज हे असे व्हिडिओ हालत डुलत होते त्याच्यामुळे, आणि समजून घ्या बरं, कारण की मी नव्हते त्या टायमिंगला. आणि छान असा त्यानंतर आमचे तांबे मामा ज्यांनी दसऱ्याचं म्हणजे धम्मचक्र प्रवर्तना दिनाच्या दिवशी जेवणाचा जो हातभार यांनी लावला होता, उत्कृष्ट असं जेवण बनवतात आमचे तांबे मामा. आणि त्याचप्रमाणे आहेत सुनील दादा. सगळ्यांचा सत्कार छोटे मोठे जे कोण होते ज्यांनी सगळ्यांनी हातभार जो लावला होता आपल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अहोरात्र इथे मेहनत घेतली होती. सुरेश मोरे यांना त्याचप्रमाणे शंकर मोरे बाबा, इथे सर्वांची नावं उद्गारली गेलेली आहेत. माजी अध्यक्ष भास्करजी कासारे साहेब, त्याचप्रमाणे आमचे जे मोलाचं सहकार्य दादांनी अहोरात्र इथे उभे राहून सगळ्यांना मार्गदर्शन दिलं ते म्हणजे आमचे भगवान दादा, त्याचप्रमाणे निकम बाबा, सगळ्यांचं लहान थोरापासून सर्वांचे इथे ना आभार मानण्यात आले होते. सर्वांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला होता. आणि त्याचनंतर आमचे सूर्यकांत मोरे दादा, त्याचप्रमाणे आपले राजकुमार पवार दादा, त्यानंतर एकदम छान असं मोलाचं ना असं मार्गदर्शन देणारे आमच्या कांता जाधव आई, खूप सुंदर. त्यानंतर सचिव आमच्या कांचन कासारे, त्याचप्रमाणे इकडे सम्यक बालविकास समिती यांच्या अध्यक्ष रुची खांबे यांना देखील पुष्पगुच्छ देऊन त्यांना देखील सन्मानित तिथं केलेला आहे. त्यानंतर आमच्या रुपाली शिंदेताई, ज्या हिशोब तपासणीचं काम आपल्या पंचशील महिला मंडळाच्या ते करतात. त्याचप्रमाणे उषा कदम आई, प्रत्येक गोष्टीमध्ये यांचा पुढाकार असतोच असतो. त्याचनंतर निमंत्रक आमच्या मीना अंगीर आई, ज्या कधीही आत्ता जेवढे प्रोग्राम झाले असतील त्या सर्व प्रोग्रामला ह्यांची उपस्थिती आवर्जून असते आणि ह्या नेहमी असतातच असतात. त्याचप्रमाणे भामा आई कांबळे, त्याचप्रमाणे आज ज्यांनी हा कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने आजचा जो कार्यक्रम घेतला होता ते म्हणजे जितेंद्र दादा आणि सुनीताताई. त्याचनंतर फोटोग्राफर आहे आमचे विश्वजित दादा. त्यानंतर अध्यक्ष हे दुसऱ्या अध्यक्षांचा सन्मान करताना, त्याचप्रमाणे इकडे बघू शकता, आपल्या अध्यक्षांचा सन्मान करताना आमचे भगवान दादा देखील तुम्हाला इथे दिसतील. त्यानंतर आता कोण राहिलेलं आहे तर आमचे मिलिंद दादा, जे मिलिंद दादा आहे हे देखील आपल्या शाखेमध्ये सेक्रेटरीचं चिटणीसचं काम पाहत असतो प्रत्येक गोष्टी. आणि त्याचप्रमाणे बौद्धचारी पण आहे आणि पूर्ण पूजापाठाचा कार्यक्रम हा दादाच हाताळत असतो. त्यानंतर सर्वांचे सत्कार केल्यानंतर आपल्याला थोडासा टाईम मिळाला होता, तो आपले फोटो काढून घेतले होते. आणि त्यानंतर साडी ते इतके सुंदर वाटत होते ना, मी कधी अशी साडी ना नेसलीच नव्हती, पण पहिल्यांदाच इतकं छान मला वाटते ना, खूप सुंदर असा कार्यक्रम झाला. सर्वांचा सन्मान वगैरे करण्यात आला होता. त्यानंतर इथे सरनाट्य घेऊन आपण कार्यक्रम इकडेच समाप्त करत आहोत. आणि सरनाट्य झाल्यानंतर इकडे आपण बघत असाल तर आता खीर दान जी दिलेली आहे आपल्या कोजागिरी पौर्णिमेला, खरंच तर ते म्हणजे खूप मोलाचं. आणि ही खीर जी ज्यांनी बनवली होती ते म्हणजे आमचे भगवान दादा. सगळ्या गोष्टींमध्ये निपुण आहेत ते, कुठलीच गोष्ट येत नाही आमच्या दादांना असं कधीच नाही आहे. तर खीर देखील इतक्या उत्कृष्ट रीतीने त्यांनी बनवली होती. खरंच खूप आभार मानून इथे स्थान.
प्रकारे आज कोजागिरी पौर्णिमेचा कार्यक्रम हा इथे समाप्त झालेला आहे. छान असा बुफे देऊन आपला सत्कार केलेला आहे. सो हे छान असं बुफे मला दिला आपण. तर चला चला, ताईचा फोन पण येतोय मला. फायनली आपल्याला काय भेटले ते आरू हे करते नीरू. चला खोला, हे खोल खोल.
हा हा, आरू खोल पटकन, मम्मी बोलवते. वाव, तर मला हे गिफ्ट मिळालेलं आहे आमच्या मिलिंद गुरुजी आहेत त्यांच्याकडून. समाजक्रांतीचे अपत्य, बौद्धजन पंचायत समिती, वील कोण आहे ते, मोहिते, आमचेच गाववाले ते वाटतं.